तर आज आपण समास बघणार आहोत. तर समास या शब्दाची फोड केली, समास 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 या शब्दाची जर आपण फोड केली तर सम अधिक अस, सम अधिक अस म्हणजे हा इथला अ आणि इथला अ मिळून आ अशी संधी होते आणि समास हा शब्द बनतो. समास हा एक सामासिक शब्द आहे आणि म्हणजे जशी आपण भाषेची काटकसर करतो आणि आपण ज्या पद्धतीने जे शब्द बोलतो तर त्याला आपण समास असं म्हणतो. म्हणजे शब्दाचं एकत्रीकरण म्हणजे समास, शब्दाचं एकत्रीकरण किंवा त्यालाच आपण सामासिक शब्द असं देखील म्हणतो. जसं आता बटाटे वडा, बटाटे घालून केलेला वडा, बरोबर आहे की नाही?
बेनी फणी.
वेणी फणी, वेणी फणी वगैरे वगैरे अशा पद्धतीने बाजार हाट वेगवेगळ्या भाषेतले शब्द ते एकत्र येऊन ते करतात.
बाजार हाट.
आणि हे समास हे परस्पराशी संबंधित असतात, परस्परांशी संबंधित असलेले शब्द असतात.
राजाच्या वाडा.
जसं बाजार हाट म्हणजे ते समान, बाजार म्हणजे हाटच होते ना, हाट म्हणजे बाजारच होते. आपण पूर्वी बाजाराला हाट अशा पद्धतीचा शब्दप्रयोग खेड्यामध्ये आपण केल्या जात होतं. आणि जे संधी आपण जे संधी म्हणजे साधणे किंवा जोडणे, संधी जसं आता समास या शब्दाची आपण हे संधी केलेली आहे, त्याची फोड केली आहे, विग्रह केलेला आहे. सम अधिक अस, सम सम अ अ अधिक हा अ म्हणजे आ झाला, म्हणून हा शब्द समास बनलेला आहे. तो संधीमध्ये नातं नसतं, परंतु इथं या समासामध्ये नाते असते, परस्पराशी हे संबंधित असते. तर समासाचे एकूण चार प्रकार आहेत. चार प्रकार जे मुख्य जे चार प्रकार आहेत ते मुख्य चार प्रकार आहेत. तर मुख्य चार प्रकार म्हणजे
अव्ययीभाव.
अ? पहिले आता जसे वर्तुळ काढला आपण, या वर्तुळाचे चार भाग आहेत. एक म्हणजे अव्ययीभाव समास, दुसरा तत्पुरुष समास आणि तिसरा आहे द्वंद्व समास.
ते पेन ते वाली पेन घ्या.
आणि चौथा आहे बहुव्रीही समास. बहुव्रीही बहुव्रीही म्हणजे बहुव्रीही म्हणजे शेतकरी होते बरं, कारण की बहु म्हणजे पुष्कळ आणि व्रीही म्हणजे धान्य. ज्यांच्याकडे पुष्कळ असं सारं धान्य आहे म्हणजे तर ते त्या अर्थानं जर आपण घेतो म्हटलं तर त्याचा अर्थ शेतकरी असा होते. म्हणजे आता मा माझे मामा बहुव्रीही आहेत म्हणजे माझे मामा शेतकरी आहेत असं त्याचा अर्थ होते. व्रीही व्रीही म्हणजे धान्य असं त्याचा अर्थ होते. तर अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास, तर हे चार प्रकार आहेत. आणि ते चार प्रकारापैकी जे पहिलं पद, आता याच्यामध्ये समास म्हटल्यानंतर दोन शब्द त्याच्यामध्ये असतात. कोणताही समास असो त्याच्यामध्ये दोन हे असतात, पहिलं दुसरं, दोन शब्दापासून बनलेला असते. कोणताही जरी शब्द असेल तरी ते दोन शब्दापासून बनलेला असते. तत्पुरुषही दोन शब्दापासून बनलेला असते, द्वंद्व दोन शब्दापासून बनलेला असते आणि बहुव्रीही देखील दोन शब्दापासून बनलेला असते. परंतु अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असते, पहिलं पद महत्त्वाचं असते. मग कसं पहिलं पद महत्त्वाचं असते ते आपण नंतर बघणार आहोत. तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असते आणि म्हणजे हे पहिलं पहिलं पद, इथं दुसरं पद महत्त्वाचं, इथं दोन्ही पद महत्त्वाचे, दोन्ही पद महत्त्वाचे, द्वंद्व समास.
दोन्ही पण
याचे प्रकार आहेत, नंतर आपण ते प्रकार एक वन बाय वन आपण शिकणारच आहोत. पण इथं दोन्ही पद महत्त्वाचे असून तिसऱ्याच पदाचा तिसऱ्याच पदाचा उत्पन्न होते, निर्माण होते आणि त्याचा अर्थ वेगळा लागतो. तर असा म्हणजे तो बहुव्रीही समास आहे. आता अव्ययीभाव समास म्हणजेच जेवढे काही क्रियाविशेषण अव्यय आपण शिकलो, जेवढे क्रियाविशेषण चे जे शब्द शिकलोत आपण, क्रियाविशेषण क्रियाविशेषणासारखा त्याचा उपयोग होतो, तर ते सर्व अव्ययीभाव समासामध्ये येते.
सारखं.
त्यामध्ये पहिला पद हे खूप महत्त्वाचं असते आणि शक्यतो शक्यतो ते जे शब्द आहेत अव्ययीभाव समासाचे म्हणजे स्थल स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे जेवढे काही शब्द आहेत ते या अव्ययीभाव समासाचे उदाहरणं आहेत. त्यासोबतच जे आ हा उपसर्ग लागते किंवा यता हा उपसर्ग लागते किंवा प्रति हे उपसर्ग लागते किंवा बे, बे म्हणजे हे फारसी शब्द आहे, बे, तर ते त्याला उपसर्ग बे हा जर उपसर्ग जर लागत असेल तर अव्ययीभाव समजाचा अव्ययीभाव समास. दर, हर, बर, बिन, पुनरावृत्ती अशा पद्धतीचे जर जेवढे काही शब्द आहेत ते अव्ययीभाव समासामध्ये येतात. जसे आणि त्याच शब्दाची आणखी पुनरावृत्ती झाली, समजा शनोशनी, घरोघरी, खरोखरी अशा पद्धतीचे जर शब्द आले ते सुद्धा अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहेत. म्हणजे अव्ययीभाव समास म्हणजेच क्रियाविशेषण, स्थल, काल आणि रीतवाचक क्रियाविशेषण चे सर्व उदाहरणे, त्याच्यासोबतच जे आ, यथा, प्रति, बे, दर, हर, बर आणि मराठीमध्ये असे काही जे शब्द आहेत की ते त्याची पुनरावृत्ती होते, जसं गावोगाव, जागोजाग, गल्लोगल्ली, पदोपदी, घरोघर, दारोदार, रस्तोरस्ती, हे सर्व जे उदाहरण आहेत ते अव्ययीभाव समासाचे आहेत. आणि अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद हे अत्यंत महत्त्वाचं असते आणि द तत्पुरुष समासामध्ये द्वितीय पद महत्त्वाचं असते, दुसऱ्या पदाला महत्त्वाचं असते. आणि द्वंद्वामध्ये दोन्ही पद प्रधान राहते, दोन्ही पद महत्त्वाचं राहते. या तत्पुरुषमध्ये एक पद हे नाम असते, एक विशेषण असते, किंवा पहिलं विशेषण असते नंतर नाम असते, तर ते तत्पुरुष. आणि ह्या द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाचे राहते आणि याचे दोन तीन प्रकार आहेत. याचे प्रकार नाही, याचे तत्पुरुषांचे भरपूर प्रकार आहेत, परंतु अव्ययी भाव समासाचे प्रकार नाही आहेत. तत्पुरुष समासाचे म्हणजे विभक्ती तत्पुरुष समास, अलुक तत्पुरुष समास, नन तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास, मध्यम पदलोपी, कर्मधारय आणि द्विगु, तर हे सर्व तत्पुरुष समासाची उदाहरणं आहेत. द्वंद्व समासाचे देखील तीन उदाहरणं आहे. इतर इतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास असे तीन प्रकार आहेत. बहुव्रीहीचे देखील प्रकार आहेत. विभक्ती बहुव्रीही, नन बहुव्रीही, सह बहुव्रीही आणि प्रादि बहुव्रीही याचे चार प्रकार आहेत. आणि या याचे सहा सात जवळपास सात तत्पुरुष समासाचे प्रकार आहेत. द्वंद्व समासाचे तीन प्रकार आहेत आणि अव्ययीभाव समासाचा कोणतेही प्रकार नाही. ते अव्ययीभाव समास हा अव्ययीभावच असते, त्याचा पहिला पद प्रधान असते. आता पहिला पद कसं प्रधान असते ते आपण त्या याच्यामध्ये पाहूच. तर हे जर तुम्हाला अशा पद्धतीने म्हणजे हे लक्षात राहण्यासाठी म्हणून तुम्हाला हे करून दिलेलं आहे. पहिलं पद महत्त्वाचं, दुसरं पद महत्त्वाचं, दोन्ही पद महत्त्वाचं, दोन्ही पद महत्त्वाचं नसून तिसऱ्याच प-, पदाचा तिथं बोध होते, म्हणून त्याला बहुव्रीही म्हटलेलं आहे. ओके, हे तुम्ही अशा पद्धतीचं तुम्ही आखून घ्या आणि पुसता. ओके, आता जो पहिला प्रकार आहे तो पहिला प्रकार म्हणजे अव्ययीभाव, अव्ययीभाव समास. आणि पहिल्यांदा अव्ययीभाव समास ओळखत असताना आपल्याला उदाहरण दिलेलं असते आणि ते कोणत्या समासाचं उदाहरण आहे ते आपल्याला ओळखायचं असते. ओके, तर जेव्हा यामध्ये पहिले पद प्रधान, पहिले पद प्रधान म्हणजे पहिले पद महत्त्वाचे असते हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर काल, स्थल आणि रीत, काल, स्थल आणि रीत जे क्रियाविशेषण अव्यय, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक आणि रीतवाचक क्रियाविशेषण अव्यय अव्यय आहेत, ते रीतवाचक शब्द ते सर्व अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. आणि त्यासोबत हे उपसर्ग लागलेले असते. कोणते उपसर्ग? जसं आ, आ हे उपसर्ग लागलेला असतो, किंवा यथा, यथा म्हणजे आजन्म, यथा यथाशक्ती, किंवा प्रति, प्रति हा उपसर्ग लागलेला असते.
यथा.
बे, दर, हर, बिन,
बिन. बेशक.
बिन आणि
बेशक.
आणि मराठीमधल्या शब्दाची पुनरावृत्ती असते. मराठीमधले जे काही शब्द आहेत त्याची पुनरा पुनरावृत्ती, जसं शनोशनी म्हणजे प्रत्येक क्षणाला, पदोपदी, गावोगावी, घरोघरी, गावोगावी. तर हे जे आहे हे त्याच्यामधले कीवर्ड्स आहेत. जर हे आपल्याला माहीत राहिलं तर हा अव्ययीभाव समास ओळखणे काही खूप कठीण नाही. आ गैर, तर आपण गैरशिस्त म्हणतो नाही का, ते शब्द देखील उपसर्ग आहे गैरशिस्त, हे अव्ययीभाव. हे माहीत असलं तर आपल्याला कोणतंही जर उदाहरण दिलं तरी आपल्याला ते ओळखता येऊ शकते. तर आता अव्ययीभाव समास आता म्हणजे याचं जर हॅलो,
सर, हॅलो सर.
हां सर,
जसं अव्ययीभाव समासमध्ये पहिले पद महत्वाचं आहे.
हां
ते जर शब्द आला यथाशक्ती, तुम्ही यथा जोडलं ना, पण
हां
तर याच्यामध्ये यथा प्रमुख पद झाला की
नाही नाही, यत प्रमुख शब्द झाला यथा, ते सांगतो ना, ते सांगतो. आता आता सरांनी जे सांगितलं यथाशक्ती, बरोबर आहे, यथाशक्ती. आता तुम्ही हा यथा शब्द काढून टाका. आता शक्ती हा शब्द आहे, बरोबर आहे, इथे यथा हा शब्द टाकलेला आहे. तर याची जेव्हा आपण फोड करतो ना, तर ह्या शब्दावर या शक्ती या शब्दावर कशी शक्ती आहे, कशी शक्ती आहे, यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे, शक्तीप्रमाणे त्याच्याप्रमाणे. म्हणजे इथे हा शक्ती हा शब्द प्रमाण नाही आहे, म्हणजे मूलभूत नाही आहे किंवा प्रधान नाही आहे. तर यथा हा शक्ती, यथा हा जो शब्द आहे तर त्याची शक्ती कशी आहे, यथाशक्ती आहे. जसं आजन्म, आजन्म, आजन्म म्हणजे जन्मापासून. जर इथं जर समजा हा जर शब्द नसला, आ जर हा उपसर्ग जर नसला, शब्दाच्या अगोदर लागते तो उपसर्ग, त्याच्यानंतर लागते तो प्रत्यय.
प्रत्यय.
जर समजा आता हा जर शब्द नसला तर याला या जन्म हाच शब्द आहे, परंतु आजन्म म्हणजे, आजन्म म्हणजे जन्मापासून, म्हणजे या जन्मापासून आजन्म असा, जन्मापासून.
पासून.
जसं आपण प्रतिवर्ष, जसं आता वर्ष हा शब्द आपण ठेवलो तर प्रति, प्रति म्हणजेच प्रति म्हणजे प्रत्येक, म्हणजे याला या शब्दाला ह्या शब्दाला महत्व आहे, या शब्दाला महत्व आहे, म्हणून त्याला म्हटलेलं आहे पहिलं पद प्रधान. कारण प्रतिवर्ष म्हणजे प्रत्येक वर्षाला, प्रतिवर्ष म्हणजे प्रत्येक वर्षाला. आणि जसं प्रतिदिन, प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवशी, प्रत्येक दिवशी, प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवशी. तर हे आपले हे जे शब्द आहेत हे शब्द आपले आपल्या लक्षात पाहिजे किंवा तोंडपाठ पाहिजे. आ, यथा, प्रति, बे, दर, हर, बिन, गैर हे जर उपसर्गाने जर सुरुवात होत असेल तर डोळे झाकून आपण अव्ययीभाव समास आहे असं ओळखायचं. जर कालवाचक, स्थलवाचक, रीतवाचक जर शब्द क्रियाविशेषण अव्यय असेल तर ते अव्ययीभाव समास समजायचं.
सर्व.
जर शब्दाची मराठीमध्ये ह्या सा जी पुनरावृत्ती जर होत असेल तर ते देखील अव्ययीभाव समास समजायचं. ओके, म्हणजे जे काही शब्द असे आहेत की इथले काही शब्द फारसी जे शब्द आहेत, जसे बे, दर, हर, बिन, हा हे जे उपसर्ग आहेत ते फारसीमधून आलेले शब्द आहेत.
बेसावध.
आणि ह्या उपसर्गांना देखील संस्कृतमध्ये अव्ययच म्हटल्या जाते. ते संस्कृतमधले उपसर्ग आहेत आणि संस्कृतमध्ये उपसर्गांना देखील जे हे उपसर्ग लागलेले असतात प्रत्येक शब्दाला मराठीमध्ये, त्याला संस्कृतमध्ये उपसर्गच म्हटल्या जाते. म्हणजे इथं आपण समजून घेत असताना यथाशक्ती हा शब्द आहे, तर या जे उपसर्ग लागते त्याला खूप महत्त्व आहे. ते पद म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावरूनच पहिलं पद महत्त्वाचं असं म्हटलेलं आहे. ओके, म्हणजे जर आपण तो जर शब्द असेल तर त्या शब्दाला आपण प्रश्न विचारून पाहायचं. जसं आपण क्रियाविशेषण अव्ययामध्ये कधी, केव्हा, कोठे असे प्रश्न विचारून क्रियाविशेषण अव्यय शोधत होतो, त्याच पद्धतीने इथं देखील या अव्ययीभाव समासामध्ये हेच प्रश्न केव्हा, कुठे व कसा हे प्रश्न विचारायचं आणि ते काढायचं. आता याच्यामधले आ, यथा, प्रति हे संस्कृतचे हे संस्कृतचे उपसर्ग आहे, संस्कृत उपसर्ग म्हणजे संस्कृत भाषेमधले ते हे आलेले आहेत. म्हणजे आ, यथा, प्रति हे जे शब्द आहेत ते संस्कृत भाषेतून आलेले आहेत. आणि बे, दर, हर, बिन, गैर हे जे शब्द आहेत हे फारसी भाषेतून आलेले आहेत, फारसी भाषेचे उपसर्ग आहेत, फारसी भाषेचे उपसर्ग आहेत. त्यामुळे हे उपसर्ग आणि हे पुनरावृत्ती आपल्याला लक्षात राहील तर कोणतंही उदाहरण ते अव्ययीभाव समजायचं. जसं दर साल, दर साल, जसं दर साल, दर साल, साल हा जर शब्द आपण काढून टाकला तर त्याचा काही अर्थ नाही होत, पण इथं याच्या अगोदर जर शब्द लागला दर साल तर या शब्दाला खूप महत्त्व आहे, या पहिल्या पदाला महत्त्व आहे. कारण की हा दर जर राहिला तर प्रत्येक साली, प्रत्येक वर्षी, प्रत्येक साल असं त्याचा अर्थ होते, म्हणून ते पहिल्या पदाला महत्त्व आहे असं म्हटलेलं आहे. आता मला सांगा हा वाला कोणता समास आहे? वारंवार
अव्ययी भाव.
वारंवार अ- अव्ययभाव.
अव्ययीभाव.
अव्यय अव्ययी भाव समास आहे, कारण या वारंवार म्हणजे या
पुनरावृत्ती.
पुनरुक्ती झाले.
शब्दाची पुनरावृत्ती झालेली आहे. म्हणजे आपल्याला हे जे कीवर्ड्स आहेत हे माहीत असणे खूप गरजेचं आहे. एकतर स्थल, काल आणि रीतवाचक शब्द क्रियाविशेषण अव्यय, दुसरे म्हणजे संस्कृतमधले उपसर्ग आणि फारसीमधले उपसर्ग. हे पण विचारू शकते की फारसीमधले उपसर्ग कोणते आहेत आणि संस्कृतमधले उपसर्ग कोणते आहेत, कारण हे विचारले गेलेले आहेत प्रश्न. आणि मराठीमध्ये जर पुनरावृत्ती जर होत असेल तर ते शब्द देखील अव्ययीभाव समासाचीच उदाहरणे समजल्या जाते. ओके, जसं आता रस्तो रस्ती कोणता आहे समास?
अव्ययीभाव समास.
रस्तो रस्ती,
अव्ययभाव.
दिवसेंदिवस,
अव्ययभाव.
अव्ययभाव.
दिवसेंदिवस,
अव्ययभाव. अव्ययभाव.
हा अव्ययीभाव.
पुनरुक्ती.
म्हणजे हे सर्व अव्ययीभाव समासाची उदाहरणं आहेत. ओके, हे लिहून घ्या तुम्ही लगेच. आता प्रतिक्षण, प्रतिक्षण कोणतं असेल? प्रतिक्षण, प्रतिदिन, प्रतिवर्ष तेच आहे.
ते अव्ययीभावी समास.
ओके, आपण
अव्ययभाव.
हा अव्ययीभाव हा हे लिहून घ्या.
उपसर्ग.
आपण नंतरचा दुसरा जे समास आहे तो आपण दुसरा समास घेऊ. हे लिहून घ्या.
तत्पुरुष समास आहे.